श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत धुलिवंदन साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. जेवढं महत्त्व होळीला आहे तेवढंच महत्त्व होळीच्या राखेला देखील आहे आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या राखेचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय केल्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढं पण आजारपण आहे, जर करणी बाधा असेल, नजर दोष असेल, दारिद्र्य असेल, वास्तुदोष असेल, हा कायमचा नष्ट होईल. आणि ही संधी फक्त आणि फक्त आपल्याला वर्षातनं एकदाच मिळते. हा उपाय केल्यामुळे कंगालसुद्धा रातोरात करोडपती बनेल, एवढा प्रभावी असा हा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
जेवढं महत्त्व होळीला आहे तेवढंच महत्त्व तिच्या राखेला देखील आहे. होलिका दहनाच्या राखेने आयुष्यात येणारे संकट तर दूर होतातच, त्याचबरोबर आर्थिक समस्यासुद्धा दूर होतात. होलिका दहनासोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जीवनात कमी होतो. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखीचा विशेष महत्त्व आहे. या राखेचा वापर घरातील मोठ्यात मोठा वास्तुदोष दूर करण्याकरता केला जातो. त्याचबरोबर ह्या राखेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या वास्तुदोषामुळे, त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, आपल्या घराला किंवा आपल्याला जर नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा अतिशय प्रभावी राखेचा उपाय करायचा आहे. आणि ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त होळीनंतरच मिळते, म्हणजे वर्षातनं एकदाच आपल्याला ही संधी मिळते. तर आपल्याला काय करायची आहे, होळीतल्या थोडीशी आपल्याला राख आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये थोडीशी आपल्याला होळीची राख ठेवायची, त्याचबरोबर तांब्याची आपल्याला सात नाणी त्याच्यामध्ये ठेवायची आणि ह्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये धनासंबंधित काही समस्या असेल तर तुम्ही घरच्या तिजोरीमध्ये ठेवा, किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती होत नसेल तर तुम्ही व-, व्यवसायाच्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये ठेवलं तरीही चालणार. तर ही पोटली आपल्याला ठेवायची. ही पोटली ठेवल्यामुळे जे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात आणि आपल्या घरामध्ये घर जे आहे धनधान्याने भरून जातं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश नाही मिळत. तर आपल्याला काय करायचं आहे, होलिका दहनानंतर जी आपण राख आपल्या घरी घेऊन आलेली असतील तर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी आहे होलिका दहन, तर आपल्याला जे आहे सोमवारी सकाळीच हा उपाय करायचा. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी थोडीशी राख, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला खडे मीठ घ्यायचं आणि त्याचबरोबर पिवळी मोहरी, ह्या तीन वस्तू आपल्याला एकत्र मिसळून घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातल्या अशा गुप्त ठिकाणी ठेवायचं आहे जिकडे कोणाची नजर पडणार नाही, जिकडे कोणी हात लावायला जाणार नाही. असं केल्यामुळे सुद्धा जे आहे आपल्या घरामध्ये कितीही मोठ्यात मोठा कोणावर नजर लागलेली असेल तर ती नजरसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादा सदस्य असेल जो वारंवार आजारी पडत असेल, मा पाठीमागे दवाखानाच लागला असेल, काही केल्याने बरं होण्याचं लक्षणच येत नाही, खूप दवाखाने केले तरी काही फरक पडत नसेल, तर आपल्याला काय करायचं आहे, होलिका दहनाची जी आपण राख घरी घेऊन आलेली आहेत ती राख होलिका दहनापासून कमीत कमी महिनाभर जे दररोज त्या राखीचा त्या व्यक्तीला आपल्याला टिळा हा लावायचा आहे. हा राखेचा टिळा दररोज लावल्यामुळे जो बाधित व्यक्ती आहे किंवा आजारी व्यक्ती आहे त्याच्या तब्येतीमध्ये चमत्कारिक असा तुम्हाला बदल स्वतःहून दिसून येईल. तुम्ही कमेंट करून मला सांगतील की खरंच हा उपाय केल्यामुळे जे आहे ज्या आमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती होता त्याची तब्येत खरंच बरी झालेली आहे. खूपच प्रभावी आहे, नक्की करून पहा. त्याचबरोबर जर आपले ग्रहदशा चांगली नसेल, म्हणजे राहू, केतू, शनी ह्या ग्रहांचे काही आपल्या जीवनावर दुष्प्रभाव असतील, तर त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला होळीमधनं आपण जी राख आणलेली ती तर दररोज आपल्याला अगदी चिमूटभर चिमूटभर राख जी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आणि त्याने आपल्याला स्नान करायचे. ही स्नान केल्यामुळे जे आपल्याला शारीरिक आणि आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, क्लेश होत असतील, नवरा बायकोचा पटत नसेल किंवा मुलांचा पटत नसेल, घरामध्ये इतरही सदस्य असतील, मोठं कुटुंब असेल तर त्या कोट कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तर तुम्हाला काय करायचं, होलिका दहनाच्या दिवशी जी तुम्ही राख घेऊन आलेली तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे आणि पहाटे लवकर उठून ती राख जी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला फुंकर मारून जी आहे ती राख उडवायची आहे. हा उपाय आपल्याला सकाळच्या वेळेसच करायचं आहे. फक्त करताना तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की हा उपाय करताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही की हा उपाय तू का करते. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण क्लेश आहेत ते सर्व दूर होऊन घरातल्या प्रत्येक सदस्यांमध्ये असणारे जी मतभेद आहेत ते सुद्धा दूर होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर एवढं महत्त्व आहे होळीच्या राखेचं. नक्की करून पहा हे उपाय, कारण ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच मिळते आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.